मग आपल्याला फक्त फिरायला पाहिजे, मजा वाटती. फिरायचं म्हणलं की मजा वाटती.
यायचं.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डीएसके स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर स्वागत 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 सगळ्यांना. गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ आणि शुभ दुपार पण एक सोबतच, कारण आता व्हिडिओ मी शूट करतो साडे अकरा बारा वाजता, कारण सकाळी उठलो, काम धंद्याचं बघितलं जास्त काहीतरी, आणि नंतर आता बसलो आहे. आता व्हिडिओ बनवा, व्हिडिओचा शूट करून घेऊ म्हणलं, नंतर बघू काय तर. आता तुम्हाला सांगतो, सगळ्यांना आतुरता झालेली आहे की नेमकं काय झालंय, काय झालंय, काय झालंय, काय झालंय. कारण सगळ्यांनी कमेंट केले ना, सगळ्यांनी एवढं भारी कमेंट केलं ना, पटापटा पटापटा पटा कमेंट झाली आहे. काल मी काल पण मी हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो, आज पण मला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. आज बहुतेक सुट्टी देणार आहे तिला. तर एका ताईंनी कमेंट पण केली की M G M hospital Sambhajinagar का, तर हो, एम जी एम हॉस्पिटल संभाजीनगरमधलंच तिकडेच आहे ताई. तर आता त्यांची सुट्टी होणार आहे. माझा अवतार बघू शकता तुम्ही किती खराब झालेला आहे, तरी पण मी ॲडजस्ट करून घेतो, जाऊ द्या म्हणतो काय, थोडी पळपळ व्हायला लागली. पण सरप्राईजवर सरप्राईज आणि आपले एकतीस हजार सबस्क्रायबर पण पूर्ण झाले आहेत अशा प्रकारे. <clears throat> तर सगळ्यांना धन्यवाद, सगळ्यांना धन्यवाद आणि सगळेजण असे सपोर्ट आणि असं प्रेम देत राहिलेलं अशी माझी इच्छा आणि अपेक्षा आणि अपेक्षा अपेक्षा आणि असं सगळं चांगलं चांगलं होत राहावं, नवीन नवीन गुड न्यूज मिळत राहावं असं म्हणणं आहे माझं. बाकी तुम्हाला सांगतो मित्रांनो, खूप भारी वाटतंय, जिम्मेदारी पडल्यासारखं वाटतंय माझ्या, काही भारी नाही वाटत मला, जिम्मेदारी पडल्यासारखं वाटतंय. म्हणजे <laughs> अजून तर लई जिम्मेदारी पडायची आहे, म्हणजे मला असं वाटतं कधी कधी मला कळत नाही त्या गोष्टी, पण ठीक आहे, थोडी जिम्मेदारी पडल्यासारखं वाटतंय, थोडं वजं झाल्यासारखं वाटतं आता खाण्यावर, थोडं लाईट लाईट. आता अजून वजं पडणार आहे एक चार पाच महिन्यानंतर, ते पण विचार करूनच जरा काही वाटत नाही, टेन्शन नाही येत, पण थोडंफार लाईट लाईट टेन्शन येतं दोन टक्के. तर मित्रांनो आता विषय तुम्हाला सांगतो, भरपूर सगळं सगळ्यांनी चांगल्या कमेंट केल्या, सगळ्यांनी भारी भारी कमेंट केल्या. तर मी तुम्हाला सांगणार आहे काय झालंय ह्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला कन्फर्म सांगणार आहे, पण आताच नाही सांगणार आहे. हे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण लास्टपर्यंत बघायचा, त्यानंतर तुम्हाला लास्टमध्ये सांगणार की मी काय झालंय काय नाही, तर तर ते लगेच नाही सांगणार. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आत्ता घरी आलो मी, कारण आमच्या चालू होतं नळाला पाणी, आज शनिवार आहे, तर त्यांचा टायमिंग काही फिक्स नसतो, कधी बी सोडतात, कधी पण कधी पण. मला फोन आला, मला यावं लागलं. आता परत जायचं आहे, तर आताची जर्नी मी ट्रेननी करेल का, आणि काल एवढे हाल झाले ना तुम्हाला सांगतो, बेकार भरपूर हाल झाले. शिवानीला घेऊन गेलो होतो मी काल हॉस्पिटलला, पण मला तिकडे नंतर व्हिडिओ नाही शूट करता आला, कारण मला आतमधनं वार्डामधनंच बाहेर काढलं होतं. मग मी काय व्हिडिओ शूट करणार, तिथं मला आतमध्ये येऊनच देत नव्हते म्हणून. आणि आलो तर इथं थोडं थांबून थांबून होतं माझं, मग थोडं झालं ॲडजस्टमेंट, काय करावं आता. आता शिवानीला घेऊन गेलो रात्री, रात्री पण खूप लेट झालं, तिकडे पण मला व्हिडिओ शूट नाही करता आला. रात्री आम्ही बसमध्ये आलो घरी, उशिरा साडे अकरा बारा वाजले होते, आणि मग आलो. त्यानंतर मग डायरेक्ट सकाळीच बघू म्हणलं नाही का, आता दोन मिनटात तुम्हाला भेटतो नाही का. तर मित्रांनो, शिवानी फोन आला तुझा, चप्पल घाल तिकडं, चिकचिक झालं सगळं. तर मित्रांनो सांगणारच आहे, आता व्हिडिओ लांबवत नाही हे सगळं करून, कारण आता आम्ही दोघंजणच घरामध्ये आहेत. तर तुम्हाला थोड्या वेळात भेटतो, कारण पाणी चालू आहे. एक मागे चक्कर मारून आलो की लगेच तुम्हाला परत भेटतो. आता तुम्ही म्हणसाल दादा एकटाच बडबड करतो, थोडा व्हिडिओ वाढवतो, पण काय करणार आहे आता व्हिडिओला बडबड करायला फक्त मी एकटाच आहे. तर तुम्ही थोडं ॲडजस्ट करून घ्या. चला आता तुम्हाला दाखवतो शिवानी काय करायला लागली. ती आली होती मोबाईल घ्यायला, पण ती परत मागे गेली. चला इकडे ह्या झाडून पुसतात ते शिवानी,
कशा
ह्या झाडून पुसते पाणी, ह्या झाडून पुसते का? ते खराब नाही होणार का झाडू? हे बघा काय चालू आहे तिथे, साबण ते सगळं पसारा. हा
झाडून घेते.
आता तुम्ही म्हणसाल शिवानी असे उत्तर काऊन द्यायला लागली, तर तिचे उत्तर द्यायचं कारण मी तुम्हाला सांगतो की आता मला जायचंय संभाजीनगरला, मग तर तिला तिला यायचंय परत, पण मी तुला नाही घेऊन जाणार, कारण काल माझे हल्ले झाले, माझे बी झाले आणि तुझे बी झाले.
जा ना बरं मग, मी काय म्हणते तुम्हाला, नका जाऊ मग.
काल मस्त उलट्या करत बसली ती ए सी बसमध्ये, मागं सरक जरासं, मागं सरक इकडं पुढे ये फ्रेममध्ये.
जा ना मग.
मग बसमध्ये बसमध्ये उलट्या करत बसली होती. तुम्हाला सांगतो ए सी बसमध्ये उलट्या उलट्या तिला एवढ्या झाल्या, काय सांगा तुम्हाला आता. सांग ना खरं खरं सांग ना काय झालं मग काहीच नाही झालं.
काहीच नाही झालं.
हा हा रडू तर लागली चक्कर येऊन. मी जर तो व्हिडिओ काढला असता तर मग कसं, पण कसं माहिती का, ज्यावेळेस दुखणं असं का त्यावेळेस व्हिडिओ नाही काढायचा, कमी काढायचा. फक्त मी सांगणे त्याची फक्त चर्चा करणे याच्यामध्ये.
जा.
हा
झालं तर मग आता काय?
काल बाळाला बघून कसं वाटलं? हा चांगलं वाटलं, आनंद नाही झाला?
चांगलं वाटलं. तुम्हाला नसन झालं.
मला नाही झाला, तुला झाला का?
हम्म.
हा
झालं.
इकडे बघून बोल ना मग कॅमेऱ्याकडे. मित्रांनो ही फुगून बसलेली आहे, हिला फक्त यायचं पडलेलं. शिवाय तू काऊन मागं लागते बरं, तुला कळत नाही का?
जा म्हणते ना मग मी, मला नाही यायचं, जा तिकडं.
काय जा म्हणते ना मग मला मला काय हे करायचंय? हे बघ आता मला ना ते शंभर शंभर दोन दोनशे रुपये जायचे आणि दोनशे रुपये यायचे, चारशे रुपये मला परवडत नाही आता.
जा.
आता मी सरळ सरळ ट्रेनची जर्नी धरणार आहे, रेल्वेने जाणार, रेल्वेने येणार, शंभर रुपये जाऊन करणार आहे.
बर.
मला नाही परवडा नाही मा खिसा. आता समजून घे गोष्ट, नवऱ्याची गोष्टी समजून घेत जावा. मग मग असं येड्यावर नाही करत जावा.
जावा. जा. तुम्ही चिरडील नाही लावत का मला अजून जास्त?
बघा मित्रांनो, चिरडीला मी चिरडी लावतो, समजून नाही घेतात तुला गोष्टी काही. आता तू म्हणली मला बाळाला दाखवायला कधी नाही नेणार, तुला नेलं नाही का मग मी काल? आता नेलं का नव्हतं?
जा मग. नाही नाही.
हा काल कोणाला घेऊन गेलतो?
नाही. जा तुम्ही, जा तुम्ही, जायचं तर मला चिरडील.
बघा मित्रांनो, हा मित्रांनो बघा, हिला कसं माहिती गेलं, रोजच आता पळायचं झालं तिकडं, रोजच हिला वाटायला लागलं रोजच त्या बाळापाशी जाऊन बसाव, रोज वाटायला ना आता बाळापाशी जाऊन बसाव.
मला सांगू जा बरं तुम्ही, मला चिरडील लावत असेल तर.
हा होय ग, सगळेजण म्हणते शिवानीची काळजी घ्या, शिवानीची काळजी घ्या.
मी माझी काळजी घेते, काय करायचं तुम्हाला?
शिवानी भडकलेली आहे कारण तिला जायचं परत संभाजीनगरला, पण तिला मी घेऊन चाललो नाहीये, कारण आज नेणार नाहीये, कारण आज काल दगदग झाली थोडीशी आणि दगदगीमध्ये कसं आहे त्रास होऊ शकतो.
हम्म लय त्रास झाला.
मग त्रास होऊ शकतो ना, मग त्रास झाला तर कोणाला सहन करावं लागेल, वेळ लागलं का असं नाही करायचं येड्यावानी.
हा
सगळ्या गोष्टी पळपळ होती, खाणं होत नाही, काही होत नाही.
हम्म, खाल्लं नाही का काल?
मग आपल्याला फक्त फिरायला पाहिजे, मजा वाटती, फिरायचं म्हणलं की मजा वाटती.
मला यायचं,
मग
मी येणार आहे.
मित्रांनो तुम्ही म्हणता आता ही लहान लेकरासारखी कोण काय सगळेजण म्हणते मग असं बोलल्यावर पण
हा, मी लहानच आहे, जा तिकडे. मला काय वाटत.
बघा या अशी काय अवघड माझ्या बायकोच कंडिशन.
मी येणार आहे, मला बाकी काय.
मी नेणारच नाही तर मला नाही न्यायचं.
मी येणार, मी येणार,
पण जा बघ, पप्पांनी सांगितलंय मला, मी एकदा सांगितलं तुला फुलं फायनल मी नेणार नाही म्हणून.
मी येणार.
अरे
मी पाठीमागून येईल.
मला ट्रेननी जायचंय, मी तुला सांगलो, तिला घेऊन यायचंय इकडे शिवानी.
असं का? मग तुम्ही कशाला चालले? मला पण येऊ द्या.
अरे ती पाचवीची पूजा झाल्यानंतर परत इकडे आणणारच नाही मी. ते पाचवीची पूजा करायची काय करायचं त्यांना, तर ते त्यांचं होऊ दे, मग आपलं परत त्यांना आणच इथं. मी गेलो तर काय फरक पडणार एकटा.
जा ना मग. मी कुठं काय म्हणते, कशाला चिडी लावतो मग? अजून कशाला विचारतो बार बार? माझं गेलं तुम्ही, मी हे गेलं तुम्ही, जा तिकडे, तुम्हाला जायचं जा.
बघा मित्रांनो कशी बोलती आता, हिच्यावरती कमेंट किती पडते विचार करा.
मग घेत ना पडू द्या.
पडू द्या म्हणती बघा,
चिडी लावतो कशाला चिडी लावतो मला जास्त जास्त? जा तुम्ही.
रड मग आता एकदा.
का बरं तिकडं?
किती किती करमत नाही बघा, बाळा बाळा बघर करमत नाही आता. मामीला बी करमना, मामाला तर करमतच नाही, पण मामीला बी करमत नाही आता.
जा तुम्ही.
हा
जा.
आणि मित्रांनो आता तुम्हाला बाकीच्या गोष्टी मी आता नंतर सांगतो. पाणी भर व्यवस्थित सटकशी ओलं झालं सगळं. मग जेवण केलं का नाही?
जा तुम्ही. चल मग.
हा काळजी घेत राहायची, घ्यायची स्वतःची. चालली आता ती तिकडे, तुम्हाला थोड्या वेळात भेटतो मी. मित्रांनो आता तिकडून जाऊन आलेलो आहे, आता बसतोय इथं जरासं आणि तुमच्यासोबत गप्पा मारतो नाही का. तर आता तुम्हाला फायनली शेवटची वेळ आलेली आहे की काय झालं ते सांगायसाठी. तर काय झालं असन बरं, काय झालं असन, काय झालं असन, काय झालं असन, काय झालं असन सांगा बरं. तर मी सांगतो आता. भरपूर जणांनी कमेंट केल्या होत्या मुलगा झाला आहे, काही जणांनी कमेंट केली होती की मुलगी झाली आहे. तर सगळ्यांना सांगू इच्छितो मी की आपल्याला म्हणजे आपल्याला नाही म्हणजे ताईला जे झालं आहे, रेणुकाला जे बाळ झालं आहे तर तो मुलगा आहे. झाला का नाही आता बघा बरं, किती जणांनी मुलगा मुलगा कमेंट केला. सगळ्यांच्या कमेंट एकदम ओके ठरल्या आणि ज्यांनी मुलगी कमेंट केली ती त्यांच्या कमेंट चूक ठरल्या. तरी पण काही विषय नाही, चांगलं म्हणजे चांगलं गेस केलं तुम्ही. खूप छान असं कमेंट पण आले, खूप छान अशा भारी भारी मस्तपैकी चांगल्या चांगल्या कमेंट आल्या. वाईट कमेंट कुठंच नव्हते आपल्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ पण चांगला गेला. व्हिडिओचा खूप छान असा प्रतिसाद भेटला कालच्या व्हिडिओला. आता व्हिडिओचं काय होतं माहिती आहे का, आता थोडं मागं पुढं होतं आहे, तर थोडं ॲडजस्ट करून घ्या, कारण पळपळ खूप चालू आहे, खूप दगदग चालू आहे आणि त्या कारणास्तव. आणि शिवानी तर कसं माहिती आहे का, शिवानी थोडं ऐकते पण नाही पण ऐकत कधी कधी, कारण आता बाळ म्हणल्यावर सगळ्यांनाच पाहावं वाटतं नाही का, सगळ्यांनाच आनंद होतो, सगळ्यांनाच जावं वाटतं, असा विषय असतो, बाकी काहीच नाही. आता तुम्ही म्हणसाल ती तशी काय करते, तर थोडं समजून घ्या तुम्ही पण शिवानीचं काम, बाकी काही म्हणणार नाही मी आता तुम्हाला. आणि आता इथं व्हिडिओ मी एंड करेल, कारण मला आता साडेबारा एक वाजता रेल्वे पकडायची आहे. रेल्वे पकडून पटकन जायचा विषय चालू आहे, तर मी आज पण जाणार आहे, कारण मला पण नाही करमत मित्रांनो, तुम्हाला काय सांगू आता. आता ते बाळ इकडे येणार आहे का नाही ते तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये माहीत पडेल काय आहे काय नाही. तर तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असंच प्रेम देत राहा. खूप छान वाटलं सगळ्यांच्या कमेंट वाचून. सगळ्यांच्या कमेंटला एकदमच रिप्लाय देतो व्हिडिओद्वारे, कारण सगळ्यांना पर्सनली एक एक रिप्लाय दिला म्हणजे इतका हे बसणार नाही, खूप वेळ जाईल त्याच्यामध्ये. डायरेक्ट व्हिडिओमध्येच सांगतोय मी, कारण वेळ सध्या खूप पळापळीचा आहे आणि खूप पळण्याचा आहे, असा काही विषय आहे. आता शिवानीला घेऊन जात जायचं नाही आहे, कारण काल खूप दगदग झाली, खूप परेशान झाली काल माझी. आणि तिचा पण आता कमी मॅक्सिमम मला वाटतं सातवा महिना सुरू होईल, त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, सहा महिने तिला कंप्लीट होतील, तर त्यामुळं तिची पण काळजी घेणं खूप जरुरीचं आहे, तिची पण काळजी करणं खूप जरुरीचं आहे तिला. त्यासाठीच आता मी इथं सोडणार आहे. थोडं थोडं नाही वाटलं तरी काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे थोडा राग आला तरी चालतंय, पण ज्या गोष्टी नाही करायच्या त्या गोष्टी नाहीच करायच्या. तुम्हाला काय वाटतं या गोष्टीबद्दल कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बाकी तुम्हाला व्हिडिओची प्रतिक्रिया सांगायला विसरू नका, कारण थोडं स्टार्टिंगला तुम्हाला मी बोर केलं, पण ठीक आहे. आता परत एकदा सांगतो की ताईला मुलगा झाला आणि ज्यांना माहीत नसेल त्यांनी जुने व्हिडिओ परत जाऊन बघा, म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये बघा, त्याच्यानंतर त्यांना माहीत पडेल. कारण काही काही जण काय करतात तुम्हाला सांगतो, डायरेक्ट नवीन व्हिडिओ बघतात, नवीन व्हिडिओ बघितल्यानंतर काय विषय होतो माहिती आहे का, त्यांना माहीतच नसतं काय झालं, ते कमेंट सेक्शनमध्ये विचारतात काय आहे काय आहे काय आहे काय आहे, असा विषय असतो. तर ठीक आहे, आणि भेटू तुम्हाला नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, सुस्त राहा. तर काल बाळाची ब्लड टेस्ट केली होती, अजून काही बाळाची ब्लड टेस्ट ब्लड टेस्ट आली नाही आहे. तर ज्यावेळेस ब्लड टेस्ट रिपोर्ट येतील तर त्यानंतर तिला सुट्टी देण्यात येईल असा विषय आहे. तर ती वेलकमचा गोष्ट तर नंतरची राहिली, ती उगाच मी असंच मजाक मजाकमध्ये बोललो तर त्यांनी लगेच सुरू केलं, मला welcome करायला लागले तुम्ही तिकडे तर मला पण यायचं आहे. पण ब्लड टेस्ट रिपोर्ट केली, त्याच्यानंतर आता ब्लड टेस्ट रिपोर्ट पण येईल, चांगली पॉझिटिव्ह यावं अशी इच्छा आहे. ती जर पॉझिटिव्ह आली त्यानंतर तिला सुट्टी देतील, तिथनं सुट्टी झाल्यानंतर मग घरी जायचा विषय. नंतर पाच दिवस तिकडे ठेवायचं आहे, त्याच्यानंतर पाच सहा दिवसानंतर परत इकडे शिफ्ट करूया आपण, म्हणजे तिला पण आराम भेटेल थोडे दिवस, छानपैकी आराम करेल. आणि शिवानीला पण थोडे पण शिवानी पण थोडीफार काम करेल ना तर शिवानीला पण काहीतरी आधार भेटेल. म्हणजे शिवानी दगदग नाही करायची, पण थोडा काम करेल तर आधार भेटेल, म्हणजेच तिला आधार भेटेल आणि हिला ती काम करेल ना तर हातपाय म्हणजे ते ॲक्टिव्ह राहते, सगळ्या गोष्टी होतील, थोडं बाळ सांभाळायचा पण एक्सपिरियन्स येईल असं माझं म्हणणं आहे, बाकी काहीच नाही. आता भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्त राहा. चला खूप आता आता शिवानीचं काय सांगावं तुम्हाला, भेटू तुम्हाला नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्त राहा. चला मित्रांनो, आता तिकडून जाऊन आलेलो आहे, आता बसतोय इथं जरासं आणि तुमच्यासोबत गप्पा मारतो नाही का. तर आता तुम्हाला फायनली शेवटची वेळ आलेली आहे की काय झालं ते सांगायसाठी. तर काय झालं असन बरं, काय झालं असन, काय झालं असन, काय झालं असन, काय झालं असन सांगा बरं. तर मी सांगतो आता, भरपूर जणांनी कमेंट केल्या होत्या मुलगा झाला आहे, काही जणांनी कमेंट केली होती की मुलगी झाली आहे. तर सगळ्यांना सांगू इच्छितो मी की आपल्याला झा म्हणजे आपल्याला नाही म्हणजे ताईला जे झालं आहे, रेणुकाला जे बाळ झालं आहे तर तो मुलगा आहे. झालं का नाही आता बघा बरं, किती जणांनी मुलगा मुलगा कमेंट केला, सगळ्यांच्या कमेंट एकदम ओके ठरल्या आणि ज्यांनी मुलगी कमेंट केली ती त्यांच्या कमेंट चूक ठरल्या. तरी पण काही विषय नाही, चांगलं म्हणजे चांगलं गेस केलं तुम्ही, खूप छान असं कमेंट पण आले, खूप छान अशा भारी भारी मस्तपैकी चांगल्या चांगल्या कमेंट आल्या, वाईट कमेंट कुठंच नव्हते आपल्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ पण चांगला गेला, व्हिडिओचा खूप छान असा प्रतिसाद भेटला कालच्या व्हिडिओला. आता व्हिडिओचं काय होतं माहिती आहे का, आता थोडं मागं पुढं होतं आहे, तर थोडं ॲडजस्ट करून घ्या, कारण पळपळ खूप चालू आहे, खूप दगदग चालू आहे आणि त्या कारणास्तव. आणि शिवानी एक तर कसं माहिती आहे का, शिवानी थोडं ऐकते पण नाही पण ऐकत कधी कधी, कारण आता बाळ म्हणल्यावर सगळ्यांनाच पाहावं वाटतं नाही का, सगळ्यांनाच आनंद होतो, सगळ्यांनाच जावं वाटतं, असा विषय असतो, बाकी काहीच नाही. आता तुम्ही म्हणसाल ती तशी का करते, तर थोडं समजून घ्या तुम्ही पण शिवानीचं काम, बाकी काही म्हणणार नाही मी आता तुम्हाला. आणि आता इथं व्हिडिओ मी एंड करेल, कारण मला आता साडेबारा एक वाजता रेल्वे पकडायची आहे, रेल्वे पकडून पटकन जायचा विषय चालू आहे, तर मी आज पण जाणार आहे, कारण मला पण नाही करमत मित्रांनो, तुम्हाला काय सांगू आता. आता ते बाळ इकडे येणार आहे का नाही ते तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये माहीत पडेल काय आहे काय नाही. तर तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असंच प्रेम देत राहा. खूप छान वाटलं सगळ्यांच्या कमेंट वाचून, सगळ्यांच्या कमेंटला एकदमच रिप्लाय देतो व्हिडिओद्वारे, कारण हे सगळ्यांना पर्सनली एक एक रिप्लाय दिला म्हणजे इतका हे बसणार नाही, खूप वेळ जाईल त्याच्यामध्ये. डायरेक्ट व्हिडिओमध्येच सांगतोय मी, कारण वेळ सध्या खूप पळापळीचा आहे आणि खूप पळण्याचा आहे, असा काही विषय आहे. आता शिवानीला घेऊन जात जायचं नाही आहे, कारण काल खूप दगदग झाली, खूप परेशान झाली काल माझी. आणि तिचा पण आता कमी मॅक्सिमम मला वाटतं सातवा महिना सुरू होईल, त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, सहा महिने तिला कंप्लीट होतील, तर त्यामुळं तिची पण काळजी घेणं खूप जरुरीचं आहे, तिची पण काळजी करणं खूप जरुरीचं आहे तिला. त्यासाठीच आता मी इथं सोडणार आहे. थोडं थोडं नाही वाटलं तरी काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे थोडा राग आला तरी चालतंय, पण ज्या गोष्टी नाही करायच्या त्या गोष्टी नाहीच करायच्या. तुम्हाला काय वाटतं या गोष्टीबद्दल कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बाकी तुम्हाला व्हिडिओची प्रतिक्रिया सांगायला विसरू नका, कारण थोडं स्टार्टिंगला तुम्हाला मी बोर केलं, पण ठीक आहे. आता परत एकदा सांगतो की ताईला मुलगा झाला आणि ज्यांना माहीत नसेल त्यांनी जुने व्हिडिओ परत जाऊन बघा, म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये बघा, त्याच्यानंतर त्यांना माहीत पडेल. कारण काही काही जण काय करतात तुम्हाला सांगतो, डायरेक्ट नवीन व्हिडिओ बघतात, नवीन व्हिडिओ बघितल्यानंतर काय विषय होतो माहिती आहे का, त्यांना माहीतच नसतं काय झालं, ते कमेंट सेक्शनमध्ये विचारतात काय आहे काय आहे काय आहे काय आहे, असा विषय असतो. तर ठीक आहे, आणि भेटू तुम्हाला नवीन एका व्हिडिओसोबत. पण काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. तर काल बाळाची ब्लड टेस्ट केली होती, अजून काही बाळाची ब्लड टेस्ट ब्लड टेस्ट आली नाही आहे. तर ज्यावेळेस ब्लड टेस्ट रिपोर्ट येतील तर त्यानंतर तिला सुट्टी देण्यात येईल असा विषय आहे. तर ती वेलकमच्या गोष्ट तर नंतरची राहिली, ती उगाच मी असंच मजाक मजाकमध्ये बोललो तर तिने लगेच सुरू केलं मला welcome करायला लागले तुम्ही तिकडं, तर मला पण यायचं आहे. पण ब्लड टेस्ट रिपोर्ट केली, त्याच्यानंतर आता ब्लड टेस्ट रिपोर्ट पण येईल, चांगली पॉझिटिव्ह यावा अशी इच्छा आहे. ती जर पॉझिटिव्ह आली त्यानंतर तिला सुट्टी देतील, तिथनं सुट्टी झाल्यानंतर मग घरी जायचा विषय. नंतर पाच दिवस तिकडे ठेवायचं आहे, त्याच्यानंतर पाच सहा दिवसानंतर परत इकडे शिफ्ट करूया आपण, म्हणजे तिला पण आराम भेटेल थोडे दिवस, छानपैकी आराम करेल. आणि शिवानीला पण थोडे पण शिवानी पण थोडीफार काम करेल ना, तर शिवानीला पण काहीतरी आधार भेटेल. म्हणजे शिवानी दगदग नाही करायची, पण थोडा काम करेल तर आधार भेटेल, म्हणजेच तिला आधार भेटेल आणि हिला ही काम करेल ना तर हातपाय म्हणजे ते ॲक्टिव्ह राहते, सगळ्या गोष्टी होतील, थोडं बाळ सांभाळायचा पण एक्सपिरियन्स येईल असं माझं म्हणणं आहे, बाकी काहीच नाही. आता भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्त राहा. चला खूप आता आता शिवानीचं काय सांगावं तुम्हाला, भेटू तुम्हाला नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्त राहा. चला.